मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली. तिथे माझ्या लाडकी बहीणमध्ये ते एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला 6,000 रुपये मिळत असतील. यांच्या पोटात का दुखतं, का चुकीचा फॉर्म भरतात, हा माझा सवाल आहे.
तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन
यांना राजकारण करायचं तर असं राजकारण करावं. अरे निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल, पण तुम्ही त्या गोरगरीब लोकांना, त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करणार असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा.
बोलतो.
हे काय चाललंय या विधानसभेत? मंत्री उत्तर देत नाही, कोण येत आहे?
Point of information, point of इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडली पाहिजे प्रत्येकानं.
मग काय चाललंय इथं? उत्तर द्या ना तुम्ही आमचं. राजकारण करताय प्रत्येकाला. मी राजकारण नाही केलं,
कदम साहेब 2 मिनिटं थांबा.
केलं त्याचा परिणाम आहे तो तिकडे बोंबलतो.
अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला करता येणार नाही.
कदम साहेब,
त्या बहिणींना पैसे मिळतात, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत आहे.
कदम साहेब
काय तुम्हाला अडचण आहे, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, काय तुम्ही चुकीचे फॉर्म भरताय, काय तुम्ही त्यांना गैरसमज पसरवताय, काय तुम्ही त्या लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवताय?
2 मिनिटं.
तुम्हाला अधिकार नाही नाना, नाना तुम्हाला अधिकार नाही.
अहो.
तुम्ही माहिती घ्या, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना फसली पाहिजे, हा तुमचा प्रयत्न आहे आणि हा दुर्दैवी प्रयत्न आहे.
अध्यक्ष महाराज, मी एका महत्वपूर्ण विषयावर लक्ष वेधतो. अध्यक्ष महाराज, आता सध्या कॉलेजच्या शाळा ऍडमिशन्स आणि शाळांच्या ऍडमिशन्स आणि या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. अध्यक्ष महाराज, लाडली बहीणचंही कागद तयार करण्याचं काम चालू आहे अध्यक्ष महाराज. पण महसूल विभागाच्या, ओ सुधीर भाऊ, महत्वाचा विषय आहे. महसूल विभागाचं ते जो ॲप आहे अध्यक्ष महाराज,
मी थांबलो तर मिळणार नाही, ते आले तर मिळेल.
रेव्हन्यू डॉट हे जे ॲप आहे अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, महत्वाचा आहे अध्यक्ष महाराज, महत्वाचा विषय आहे. आज संपूर्ण राज्याचा विषय आहे अध्यक्ष महाराज. मंत्री महोदय, जे तुमचं रेव्हेन्यू विभागाचं जे रेव्हेन्यू डॉट आहे त्या ॲपचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमेसिल असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, या सगळ्यांची मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयामध्ये गर्दी सुरू आहे. लाडली बहिणांचंही कागद तयार करण्याचं त्याची मोठ्या प्रमाणात गर्दी चालू आहे. आणि अध्यक्ष महाराज, त्याला पूर्ण त्या ॲपवर टाकावं लागतं, त्या डॉटवर टाकावं लागतं आणि तिथपर्यंत 15 दिवस महिनाभर त्या लोकांना आणि ॲडमिशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते कागद तातडीने मिळत नाही आणि त्याच्यामुळे अनेक पाल्यांनाही त्रास व्हायला लागला, मुलांनाही त्रास व्हायला लागला आणि ॲडमिशनचाही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेत. मला असं वाटतं की ऑफलाईन काही व्यवस्था करता येईल का तात्पुरती ही सगळी गर्दी, कारण की लाडली बहनांचेही कागद त्याच्यामध्ये आलेत, तेही तुम्हाला त्याच ॲपवर टाकायचे आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नावर लोकांमध्ये भयानक लोकांना भयानक त्रास होत आहे, पर्यायानं शासनाच्या आणि प्रशासनाच्या बद्दलची चीड होत आहे. तहसील कार्यालयामध्ये लोकांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, तिथं मारामारीपर्यंत परिस्थिती निर्माण होते आहे. आणि म्हणून मी आपल्याला एक सांगतो की ही जी आपली ऑनलाईनवाली सिस्टीम आहे, या सिस्टीममध्ये काही काळ बंद करून तुम्हाला ऑफलाईन करता आलं तर मला असं वाटतं की हे जे प्रश्न आहेत, लाडली बहिणा असेल की मुलांच्या शिक्षणातले जे काही कागद लागतात, हे सगळे प्रश्नाला आपण न्याय देऊ शकू. आज शेवटचा दिवस आहे अध्यक्ष महाराज, आणि राज्यामधली ही सगळ्यात भयानक आत्ता परिस्थिती आहे. आणि म्हणून माननीय मंत्री महोदयांनी यालाही जसं आता मुंबादेवीच्या बद्दलचा त्यांनी उल्लेख केला, तसं मला असं वाटतं की हा राज्यातल्या सामान्य आणि सर्वसामान्य लोक जनतेचा प्रश्न आहे, त्याला आपण निवेदन करावं.
माननीय सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो जनहिताचा प्रश्न इथं उपस्थित केला, सरकार अतिशय संवेदनशीलतेने आणि विशेष करून माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री या योजनेच्या संदर्भामध्ये अतिशय गंभीरपणे ज्या ज्या समस्या येतात त्या समस्या सोडवतात. रोज याचा आढावा घेतला जातो. पहिला मुद्दा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ऑफलाईन अर्ज करण्याची अनुमती देण्यात आली आहे.
सगळ्यांना देतो, बसा.
नंबर 2 अध्यक्ष महाराज, ऑफलाईन अर्ज करताना कागदाचा फापट पसारा नसावा यासाठी सुद्धा बदल केले आणि पिवळी पत्रिका आणि भगवी शिधापत्रिका या शिधापत्रिकेच्या आधारावरच आता उत्पन्नाचा दाखला आपल्याला समजता येईल. अध्यक्ष महाराज, तिसरा निर्णय केला की या समित्यांच्या बाबतीत नगर परिषद, महानगरपालिका इथं आता वार्ड समित्या करून या समितींच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून किंवा ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ऑफलाईन हे अर्ज घेतल्या जाणार आहे. नाही, आता मी पहिल्यांदा माझी लाडकी बहीण या योजनेत सांगतोय. आणि एक घोषणा पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातून भामरागड ते रायगड, चांदा ते बांदा, गडचिरोली ते गडहिंग्लज या महाराष्ट्राच्या सर्व बहिणींना या माध्यमातून आपण आश्वस्त करतो आहे की कोणत्याही तारखेची मर्यादाच आहे असा समज कोणी करून घेऊ नये. 31 ऑगस्ट ही जरी तारीख असेल तरी 31 ऑगस्ट नंतर सुद्धा ही योजना निरंतर चालणारी योजना आहे. आणि या योजनेच्या सोबत ज्या पोर्टलची माहिती काल दिली, दाखवण्यात आली कॅबिनेटमध्ये अध्यक्ष महाराज, या 2-3 दिवसामध्ये नानाभाऊ तुमच्याही मोबाईलमध्ये जर तुम्ही ते ॲप डाउनलोड केला तर सहजपणे हा अर्ज घेतला जाईल. साधारणतःपणे शासनाचा प्रयत्न आहे की आता रक्षाबंधनाच्या दिवशीपासून या आपल्या सर्व लाडक्या बहिणींचा अर्जाचा निपटारा सुरू करत यांच्या खात्यामध्ये पैसे जावेत. आणि नानाभाऊ, मी आपल्याला एक आनंदाची गोष्ट सांगतो, मी अनेक वर्ष या सभागृहात आहे, अनेक योजना घोषित झाल्यावर त्याची अंमलबजावणी व्हायला वित्त विभागातल्या तरतुदीला उशीर होतो आणि अनेकदा या माध्यमातून योजना घोषित होते, GR निघतो, पण वित्त विभागाची तरतूद मात्र होत नाही.
केलं का?
पण मला सांगायला आनंद होतो की आर्थिक दृष्टिकोनातून आउटले नियतव्यय हाही मंजूर झालेला आहे, कुठेही एक पैशाची अडचण कुठेही येणार नाही आणि आत्ता रक्षाबंधनापासून हे पैसे दिले जातील आणि सर्व आमदार पालकमंत्र्यांना सुद्धा या संदर्भात सूचना केल्या गेल्या आहे की अधिवेशन संपल्यानंतर ही योजना ही एक महत्वाची योजना आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या महाराष्ट्राच्या बहिणींची हे महत्वाची योजना असल्याने कोणतीही तुमची माझी कोणतीही बहीण ही वंचित राहता कामा नये. आपण या संदर्भामध्ये पूर्ण लक्ष द्यावं हे सांगण्यात येणार आहे आणि मंत्र्यांना सांगितलं गेलं आहे, त्यांची समितीही झाली आहे आणि मला विश्वास आहे. एक गोष्ट आहे जे नानाभाऊंच्या म्हणण्यातून लक्षात आली की कधी कधी गावापर्यंत अध्यक्ष महाराज ही माहिती पोचत नाही आणि म्हणून मी विश्वास देतो की ग्रामपंचायत स्तरापर्यंत या संदर्भातल्या जाहिरातीचे बोर्ड लावून सर्व महाराष्ट्राच्या सेतू केंद्रात सुद्धा या योजनेची माहिती पोहोचवत महाराष्ट्राच्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये सहजपणे ही माहिती पोहोचवता येईल अशी व्यवस्था निश्चितपणे येणाऱ्या या 1 किंवा 1.5 आठवड्यात केली जाईल.
राम कदमजी बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपला अत्यंत आभारी आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहाला माहित आहे की मी अशी स्वतः शपथ घेतलेली आहे की जोपर्यंत माझ्या मतदारसंघातल्या डोंगरातल्या शेवटच्या घरापर्यंत मुबलक पाणी मिळणार नाही तोपर्यंत मी माझ्या डोक्याचे केस कापणार नाही.
ओ बोलले मगाशी.
आणि पूर्ण प्रयत्न करून महानगरपालिकेचा पाठपुरावा करून पूर्ण घाटकोपरमध्ये विक्रोळी पार्कसाईट, असल्फा, रामजीनगर, सिद्धार्थनगर, हनुमान टेकडी, भटवाडीचा परिसर, महानगरपालिकेचा चाळी, बैठा चाळी इथलं संपूर्ण पाण्याची लाईन आपण पूर्णपणे बदलतो आहोत आणि 52 लाख लिटरची पाण्याची टाकी आपण बांधतो आहोत विक्रोळी पार्क साईडमध्ये. तर त्या ठिकाणी जे पाठचं मैदान आहे त्या मैदानामध्ये टाकी बांधत असताना काही लोकांचा त्याला विरोध होता, म्हणून तिथे महानगरपालिकेचं मार्केट आहे विक्रोळी पार्क साईडला, त्या मार्केटमध्ये खाली टाकी व्हावी आणि वर मार्केटची इमारत व्हावी असा मी प्रस्ताव दिला. महानगरपालिकेचे अधिकारी त्या दृष्टीने काम करतायत, तर त्यांनी लवकरात लवकर तो प्रस्ताव तयार करून त्या ठिकाणी पाण्याची टाकी लवकरात लवकर बांधावी, जेणेकरून माझी शपथ पूर्ण होईल, जो शब्द मी घाटकोपरला दिला आहे तो पूर्ण होईल, यासाठी सरकारकडून अजून एकदा निर्देश द्यावेत अशी अपेक्षा आहे. दोन्ही स्मशानभूमी आहेत माझ्याकडे, भटवाडी आहे आणि पार्कसाईट आहे. दोन्ही स्मशानभूमीचं वर्कआउट.
थोडक्यात थोडक्यात
अहो अध्यक्ष महोदय, शेवटचा दिवस असं काय करताय?
बोला.
माझ्या मतदारसंघामध्ये 2 स्मशानभूमी आहेत, दोन्ही स्मशानभूमीची वर्क ऑर्डर निघाली आहे. शासनातर्फे निर्देश द्यावेत की भटवाडी स्मशानभूमी आणि विक्रोळी पार्कसाईड स्मशानभूमी याचं काम येणाऱ्या 10 दिवसात सुरू व्हावं. LBS road जो आहे RCT mall पासून जवळपास कुर्ल्याला फिनिक्स मॉलच्या पुढे बैल बाजारपर्यंत तिथे 660 कोटीचा मी ब्रिज पास केला आहे.
Point of information.
राजावाडी हॉस्पिटल जवळपास 850 कोटीचा मी पास केलाय. ही दोन्ही कामं ताबडतोब सुरू व्हावीत असं देखील माझी विनंती आहे. आणि महत्वाचं, विक्रोळी पार्क साईडला 30 बिल्डिंग आहेत, त्या बिल्डिंगचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे काम करणारा, त्या कॉन्ट्रॅक्टरकडून प्रचंड दिरंगाई आहे.
Kadam Saheb, point of इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडा.
तर ही जी दिरंगाई आहे त्या संदर्भात शासनाकडून महापालिकेला निर्देश द्यावेत. मी विक्रोळी पार्क साईड पासून भटवाडीचा जो सगळा माझा स्लमचा एरिया आहे, धारावीच्या पॅटर्न प्रमाणे विकास व्हावा अशी मागणी केली होती. गृहनिर्माण मंत्र्यांनी त्याला सकारात्मक उत्तर दिलं होतं, तर त्याही बाबतीत शासनाकडून पूर्ण निर्देश द्यावेत अशी माझी मागणी आहे.
थांबवा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या मतदारसंघामध्ये अनेक संरक्षण भिंतींची कामं निधी अभावी पेंडिंग आहेत, तर त्याही बाबतीत मला निधी मिळावा.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय,
आणि सगळ्यात महत्त्वाचं अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगतो, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय ऐकणार आहात का आपण माझं?
अरे
अध्यक्ष सुधीर भाऊ, सुधीर भाऊ एक मिनिट ऐका. नाना, नाना न्याय द्या. नाना, आपण या ठिकाणी लाडकी बहीणचं बोललात.
प्रत्येकाला,
नाना एक मिनिट, एक मिनिट थांबा. नाना, आपण लाडकी बहीणचं बोललात. नाना, वस्तुस्थिती काय हो? वस्तुस्थिती माझ्या घाटकोपरची सांगतो. एका घरामध्ये 3 बहिणी आहेत, त्यांना दर महिन्याला 7,500 रुपये मिळणार आहेत. तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात. का भरतात चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतात, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे 15 ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय?
अरे
तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, भगवत नाही, भगवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे, झोपडपट्टीत राहणारी बाई तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं?
अरे
अहो दरवर्षी मुंबई आणि
सन्माननीय सदस्य नाना पटोले.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, एक मिनिट थांब थांब.
महाराष्ट्रातलं
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी एक साधा आणि सरळ प्रश्न होता माझा. अध्यक्ष महाराज, या प्रश्नामध्ये मंत्री महोदयांनी माझं काही लाडली बहना योजनेच्या बद्दलचा कुठलाही आमचा विरोध नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने काय करायचं करावं. मुद्दा एक होता की तुमचं जे रेव्हन्यू ॲप आहे त्या पोर्टलचे सगळे प्रॉब्लेम आहेत आणि त्या पोर्टलमध्ये तुमच्या तहसील कार्यालयामध्ये लाईन लागलेली आहे.
विद्यार्थ्यांचं साधं त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही, डोमेसिल मिळत नाही, त्यांना उत्पन्नाचा दाखला मिळत नाही, त्यांचे सगळे याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महाराज मी तो प्रश्न विचारला.
लक्षवेधी.
आता इथे राजकारण यांना आता जायचं आहे सत्तेच्या बाहेर आणि त्याच्यामुळे या लोकांना या ठिकाणी चीड करायचं असं नाही.
Point of information.
अध्यक्ष महाराज, एक गोष्टीचा उल्लेख त्या राम कदमनी केला या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, योजना यांची यांनी त्याला पोर्टलच्या माध्यमातून यांनी अर्ज भरायला सांगितले.
कदम साहेब,
अध्यक्ष महाराज, या पद्धतीनं हे काय चाललंय या विधानसभेत? मंत्री उत्तर देत नाही, थोडं देत आहे, मग काय चाललंय इथं?
point of information, point of इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडली पाहिजे प्रत्येकानं.
उत्तर द्या ना तुम्ही आमचं. राजकारण करताय प्रत्येकाला. मी राजकारण नाही केलं,
कदम साहेब 2 मिनिटं थांबा,
केलं त्याचा परिणाम आहे तो तिकडे बोंबलतो. असं नाहीये. आम्ही राजकारण केलं नव्हतं. आम्ही तुम्हाला सांगितलं, जनतेच्या अडचणी सांगितल्या, आम्ही जनतेच्या अडचणी सांगितल्या तुम्हाला.
खाली बसा. Nana Patole साहेब, पटोले साहेब 2 मिनिटं सगळे खाली बसा आणि एकच मिनिटात करा कंक्लूड, कंक्लूड करा 1 मिनिटात,
महोदय, अध्यक्ष महोदय, माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो, मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो.
थोडक्यात थोडक्यात.
हजारो बहिणी मला राखी बांधतात. गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझं नाव आहे. मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली. तिथे माझ्या लाडकी बहीणमध्ये ते एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला 6,000 रुपये मिळत असतील. यांच्या पोटात का दुखतं, का चुकीचा फॉर्म भरतात, हा माझा सवाल आहे.
तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन
यांना राजकारण करायचं तर असं राजकारण करावं. अरे निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल, पण तुम्ही त्या गोरगरीब लोकांना, त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करणार असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही.
बोलतो.
लक्षात ठेवा, अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला करता येणार नाही.
कदम साहेब,
त्या बहिणींना पैसे मिळतात, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत आहे.
कदम साहेब
काय तुम्हाला अडचण आहे? काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे? काय तुम्ही चुकीचे फॉर्म भरताय? काय तुम्ही त्यांना गैरसमज पसरवताय? काय तुम्ही त्या लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवताय?
2 मिनिटं.
तुम्हाला अधिकार नाही नाना, नाना तुम्हाला अधिकार नाही.
अहो.
तुम्ही माहिती घ्या, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना फसली पाहिजे, हा तुमचा प्रयत्न आहे आणि हा दुर्दैवी प्रयत्न आहे.